मल्हारराव होळकरांचा. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी. धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? धनगर एकजुटीचा. धनगर एकजुटीचा.
येळकोट, येळकोट! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवरा तालुक्यातील उमापूर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की आज या ठिकाणी धनगर समाज वतीने उमापूर या ठिकाणी चिंतन बैठकीचं आयोजन केलं आहे आणि या बैठकीमागं काय कारण आहे, काय उद्देश आहे, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तर आपल्या नेतृत्वाखाली काल उमा म्हणजे मेळाव्याचं आयोजन केलं होतं ओबीसी सर्व समाजाच्या वतीने आणि आज फक्त धनगर समाजाची चिंतन बैठकीचं आयोजन केलं आहे. यामागचं काय कारण आहे?
सर, गेल्या 65 वर्षापासून हा धनगर समाजाचा जो लढा आहे, खरा एसटी समावेश करण्यासाठी खरा धनगर समाजाचा लढा आहे. पण अनेक वेळा धनगराचे मोर्चे झाले का आश्वासनं देण्यात आले, अनेक नेत्यांनी हा लढा उभा केला आणि 2014मध्ये ज्या वेळेला धनगर समाजाचे महाराष्ट्रामध्ये मेळवे व्हायचे, त्यावेळेला बारामतीच्या मेळव्यामध्ये आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या मेळव्याला हजेरी लावून त्या ठिकाणी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा जो एसटीचा प्रश्न आहे तो मी निकाली काढीन, मार्गी दावीन, मार्गी काढू किंवा धनगराला एसटीच्या सवलती देऊ. आता मी त्यांना आजच्या तुमच्या माध्यमातून विचारतो, क्या हुआ आपका वादा? आज धनगर समाज तर तेवढ्याच स्पीडने रिवाज चाललेला आहे आणि ओबीसी मराठा समाज यांच्यामध्ये एक वाद निर्माण करून आज ओबीसी आणि मराठा हेच मुद्दे पुढे चाललेले आहेत. आणि आमचा धनगर बांधव जो आहे, तुम्ही पाहता खेड्यापाड्यामध्ये आता ही दिवाळी झाली का धनगर एकही गावात राहत नाही, त्याला मेंढ्या घेऊन कुठंतरी जावं लागतं. बरं, ज्या खांद्याच्या रानात चुकून जर मेंढ्या गेल्या तर तो एवढा मारतो त्या धनगर समाजाला. अशा किती का घटना झालेल्या आहे. मग अशा किती दिवस या धनगर समाजांनी हाल अपेष्टा सहन करायच्या?
म्हणून आजची जी चिंतनीय बैठक आहे, आमचे सर्व जे चळवळीतले नेते आहेत सगळे आणि सगळ्यांनी विचार केला. काल शिंदे साहेबांनी एक पोस्ट टाकली, मी त्यांना फोन केला. मला कारण पहिल्यापासून मी संघर्षामध्ये आहे, फक्त दुर्दैव एवढंच आहे, ज्या ज्या वेळेला संघर्ष करतो त्यावेळेला कुणीतरी टपकतं आणि मला मागं राहावं लागतं. तर मी आता असं ठरवलं, कुठलीच निवडणूक लढायची नाही, आपल्याला संघर्षामध्ये राहायचं आणि संघर्षामध्ये राहून धनगर समाजाला कसं STचं आरक्षण आणि सवलती मिळतील याच्यासाठी प्रयत्न करायचा.
येळकोट येळकोट.
आणि येणाऱ्या 18 तारखेला मी आता भाषणामध्येही माझ्या बोललो की 18 तारखेला 5 ते 10 हजार लोकांचा मेळावा आपण गेवराईला आयोजित करणार आहे आणि ते मी करणार आहे. आणि तुम्ही दुसरा एक प्रश्न विचारला की काल परवा तुम्ही OBCचा मेळावा घेतला, कारण OBCमध्ये आमचं केंद्रातलं जे आरक्षण आहे, राजकीय जे आरक्षण आहे ते आम्हाला केंद्रातलं आहे. कारण जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, ग्रामपंचायत सरपंच यासाठी आम्हाला केंद्राच्या आरक्षणाची गरज आहे आणि ती आमची लढाई आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब लढतात, वाघमारे साहेब लढतात, OBCचे अनेक नेते ती लढाई लढत आहेत. पण आज धनगर समाजासाठी मात्र कुणीच पुढं येत नाही. त्याच्यामुळे आम्ही विचार केला, ना पक्ष ना नेता, आता कुणीच कुणाच्या संघटनेचं सुद्धा नाव घ्यायचं नाही, बरं का मॅडम? हे तुम्हाला बी माझा विचार आहे. ही संघटना आणि ती संघटना पुन्हा येणार नाही, नाही तर आम्हीच पुन्हा राहणार नाही त्याच्यात.
सकल धनगर करायचा, सकल धनगर करू.
हां, सकल धनगर समाज हे मला बी मान्य आहे. म्हणून हे नियोजन आणि आयोजन या उमापूरच्या तरुणाचं खरंच मी अभिनंदन करीन, कारण सकाळी मी प्रत्येकाला फोन लावले आणि सगळ्यांनी एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, म्हणजे सगळ्याला कळायला लागलं आता, प्रत्येकाला कळतं. कुणी म्हणतात आमच्या लेकरा बाळासाठी, मग धनगराला काय लेकरं नाहीत का? धनगराच्या माणसाचे लग्न झाले नाही का? आणि मग धनगर समाजानेही विचार केला पाहिजे आणि आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी आणि आपल्या हितासाठी आपणही रस्त्यावर आलो पाहिजे. म्हणून ही आमची लढाई आहे आणि ही लढाई आम्ही मोर्चा हळूहळू तालुका, जिल्हा आणि डायरेक्ट आता आपल्याला मुंबईच्या ठिकाणी मंत्रालयावरही आम्ही मोर्चा नेणार आहोत. तोपर्यंत आम्ही हे जे काही 5-6 जण आहे ज्यांनी आजची खरी बैठक घेतली, हे आम्ही कुणीही मागं सरकणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
हे आज गेवराई तालुक्याची म्हणजे तालुकास्तरीय चिंतन बैठकीचं आयोजन केलं आहे. गेवराई शहरात न ठेवता उमापूरसारख्या ठिकाणी ठेवलेलं आहे, याविषयी काय कारण आहे?
कारण एकच आहे की खेड्यापाड्यातला धनगर समाज जागृत झाला पाहिजे आणि त्यांना पण धनगर ST आरक्षणाचं महत्त्व समजलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला ह्याचा काय फायदा आहे. आम्ही एक रोपटं लावत चाललेलो आहेत. आमची एक पूर्ण बीड जिल्ह्यातली सर्वजण प्रत्येक एक एक जण मिळून आम्ही असं प्रत्येक जिल्ह्यात, गावात, तालुक्यात, खेड्या वाड्या वस्तीवर सगळीकडे जाणार आहोत आणि धनगर समाजाच्या ST आरक्षणाबद्दल त्यांना माहिती देऊन त्यांना जागृत करून एक प्रकारचं जागृतीकरणच आहे की झोपलेल्या समाजाला आम्ही जागं करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आम्ही त्याच माध्यमातून उमापूर ह्या ठिकाणी धनगर ST आरक्षणाच्या चिंतन बैठकीचं व्यवस्थापना केलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून की आमच्या ह्या इथं जे बंधू समाज बांधव आला आहे, आम्हाला पण खरंच अभिमान वाटला की तुम्ही सर्वजण इथं आलेला आहात आणि तुम्हाला पण ST आरक्षणाचं महत्त्व समजत आहे. आणि एवढ्या जिथं इथं 100 ते 150 मुलं इथं आलेले आहेत आणि हे सर्व युवा नेतृत्व आहेत. मी त्यांना सर्वांना तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छिते की हाच लढा तुम्ही तुमच्या उमापूरमधून तुमच्या वाड्या वस्त्यापर्यंत न्यायचं काम तुम्ही करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोळेकर सर, काय सांगाल, समाजाला काय आव्हान करणार आहे?
धनगर समाजाची जी राज्यघटनेच्या 342व्या कलमानुसार 36 नंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ST आरक्षणामध्ये तरतूद केली आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की या ठिकाणी या राज्यामध्ये अस्तित्वात नसलेल्या गोष्टीवरती जो लढा आहे तो या ठिकाणी तीव्र केला जातो. परंतु जे आमचं अस्तित्वात आहे, जो या ठिकाणी जे अंमलबजावणी ज्याची फक्त करायची आहे त्याच्याबद्दल सरकार या ठिकाणी उदासीन मानसिकता दाखवतं आहे. हे लोकशाही राज्यामध्ये चुकीचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही देखील या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून ही जनजागृती करून लाखोच्या संख्येने मुंबईच्या आझाद मैदानावरती धनगर समाजाचा हा प्रचंड मोर्चा या ठिकाणी घेऊन जाणार आहोत.
असणार आहे OBC समाजासोबत राहणार का फक्त धनगरासोबत STमध्ये आरक्षण मिळवण्यासाठी असणार आहे?
हे पहा, या ठिकाणी OBC आणि धनगर यांच्यात कुठलाही दुजाभाव नाही आहे. धनगर समाजाची ही मागणी गेली 70 वर्षापासूनची मागणी आहे आणि OBCची जी चळवळ आहे ते अनेक नेते लढतात, पण धनगर समाज ह्या चळवळीतून कुठंतरी ह्या ST आरक्षणापासून दूर जाऊ नये. आणि ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्या बारामती या ठिकाणी पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही STचं आरक्षण देऊ अशी घोषणा केली ती, तर आम्हाला त्या या चळवळीतून त्यांना जाणीव करून द्यायची की तुम्ही ज्या पहिल्या बैठकीत आम्हाला आरक्षण देणार होता त्याचं काय झालं. आणि दुसरी गोष्ट, जर त्यांना समजत असेल किंवा दबावाच्या भाषेतून ते जर निर्णय घेत असतील तर धनगर समाजामध्ये बी तेवढी ताकद आहे आणि येणाऱ्या काळात पूर्ण महाराष्ट्रातून अनेक धनगर समाज लाखोच्या संख्येने मुंबई या ठिकाणी जातील, मी या ठिकाणी आश्वासित करू शकतो. कारण की आज 70 वर्ष झालं जर आम्हाला जर झुलवत ठेवत असते ना, आम्ही फक्त मतदानापुरता आमचा वापर करत असतील तर ह्याच्या इतकं पाप हे प्रत्येक सरकारने केलेलं नाही. आणि धनगर समाजाचे ह्या ज्यांनी जे पाप केले त्यांना याची फेड करायला लागेल. आणि जर ST आरक्षणाचा जर त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर मला वाटतं धनगर समाज इथून पुढं भाजपच्या पाठीमागे राहायला विचार करेल की इथून पुढं त्यांना मतदान करायचं का नाही करायचं.
धन्यवाद सर.
येळकोट येळकोट.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
वकील साहेब, आज उमापूरसारख्या ठिकाणी म्हणजे सर्कलचं गाव आहे आणि इथून आज तुम्ही चिंतन बैठकीला सुरुवात केलेली आहे. काय धनगर समाजासाठी आव्हान करणार आहेत आता?
महाराष्ट्रातला धनगर समाज हा 36 नंबर संविधानात आहे आणि ही मागणी आमची संविधानिक आहे. येत्या काळात भविष्यात महाराष्ट्रातील धनगर समाज ST आरक्षणासाठी तीव्र लढा उभारणार आहे, याची मी तुम्हाला या बैठकीनिमित्त जाणीव करून देतो. येणारा काळ हा धनगर समाजाच्या भविष्यासाठी व त्यांच्या लेकराबाळासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर.